नमस्कार मंडळी, सध्या थंडी चालू आहे आणि त्यामुळे रात्रीच्या वेळी गरमागरम असं आपल्याला काहीतरी खाऊसं वाटतं. तर आज आपण राजस्थानी स्पेशल कढी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर कढी करण्यासाठी सुरुवातीला इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे. हे दही थोडंसं आंबट आहे. त्यानंतर इथे अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये अगदी पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. सुरुवातीला मीठ आपण कमीच घालायचे आणि त्यानंतर आता आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून या बेसन पिठामध्ये ज्या काही गुठळ्या असतील त्या गुठळ्या व्यवस्थित अशा आपल्याला निघून जातील. आता या गुठळ्या गेल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. आता पाणी आपल्याला साधारण 1 ते 1.5 ग्लास घालायचे. त्यानंतर इथे मी काही मसाले घेतलेले आहेत, ते मसाले तुम्हाला इथे दाखवते. एक दालचिनी, 3 लवंगा आणि 5-6 काळी मिरी, अर्धा चमचा इथे मी अख्खे धने घेतलेले आहेत. त्यानंतर तमालपत्र घ्यायचे आणि अगदी थोडीशी आपल्याला इथे मेथ्या घ्यायच्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता घ्यायचा आहे. तर गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि इथे मी 1 ते 1.5 चमचा तूप घालत आहे. तूप छान गरम झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा राई घालायची आहे. राई छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत जे आपण सुरुवातीला घेतले ते. त्यानंतर कढीपत्ता घालायचे आणि आता यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या आणि आल्याचा लहानसा तुकडा याची पेस्ट करून घेतलेली आहे ते घालायचे आणि ते छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो कच्चेपणा आहे तो कच्चेपणा व्यवस्थित असा निघून जाईल. आता यामध्ये मी सुकी मिरचीच्या ऐवजी लाल मिरची घेतलेली आहे, तर तुम्ही इथे तुमच्याकडे सुकी मिरची असेल तर तीसुद्धा तुम्ही घालू शकता. त्यानंतर इथे जिरं घातलेलं आहे. जिरं मगाशी माझ्याकडून चुकून राहिलं त्यामुळे आत्ता मी घालत आहे. तर छान असं आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जे तयार करून घेतलेलं ताकाचं मिश्रण आहे ते घालायचं आहे आणि छान असं आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता राजस्थानी कढी असते ती थोडीशी थिकनेसमध्ये जास्त असते, त्यामुळे आता आपण ह्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. शिजवताना आपल्याला साधारण 30 मिनटं लागतात, म्हणजे जवळजवळ अर्धा तास तुम्ही ही कढी छान अशी शिजवून घ्यायची. तुम्ही जितकी तिला शिजवून घ्याल तितकी ती छान टेस्टी लागते. तर इथे साधारण 30 मिनटं आपण ही कढी छान अशी शिजवून घेऊया.
आता आपली कढी छान शिजलेली आहे. आता साईडला आपण तडका देणार आहोत. तर इथे तडका पॅनमध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा तूप घालायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा इथे आपल्याला राई घालायची आहे. राई छान तडतडल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. राई जिरं छान तडतडल्यानंतर इथे पाव चमचा हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे आणि अर्धा चमचा इथे मी लाल तिखट टाकत आहे. आणि छान असं आता आपल्याला तयार झालेला हा तडका या कढीवरती सोडायचा आहे आणि यातला थोडंसं तडका मी बाजूला ठेवणार आहे. आणि आता ह्याला छान असं मिक्स करून घेऊया. आणि ते तुम्ही बघू शकता, मस्त डिलिशियस अशी आपली ही राजस्थानी कढी तयार झालेली आहे. मस्त गरमागरम भातासोबत आपल्याला ही खायला घ्यायची आहे. त्यानंतर फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे. आता ही कढी तुम्ही गरमागरम भातासोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
आणि तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा.